आमच्या भावा बहिणींना, तर भावा बहिणींना बघा आम्ही आलो आलो बघा घरी. तिकडं आहे झोपले. काय भावा बहिणींनो, काय ना काय होतंय बघा. आपल्या आईला काय म्हणजे आपल्या आईला अजून बरं बघा वाटत नाही आईला ह्याला. भावा बहिणींनो, आपले असे म्हणजे आपले आजार आहे भावा बहिणींनो. काय काय करू मग आता काय समजत नाही बरं का. पण आता आपले एक जायचं, आपण तिकडं निघलो होतो का नाही भाऊ बहीण, तिथनं आपण निघलो आपल्या एवढ्या तयारपासनं. मग मोठा आकाचा फोन आला, म्हणले तुमच्या म्हणजे म्हणले त्यांना असं झालं भाऊ बहिणींनो, तुमच्या म्हणजे दाजीला मगन त्यांना धडकावले गाड्यानं भाऊ बहिणीनं.
आणि ते मागं कोण माणूस होतं ते तर माहितीच नव्हतं आपल्याला.
माझ्याच नव्हतं होतं ते.
म्हणजे तिनं बी गडबडीत काय तिला बी माहित नव्हतं की मागं कोणतरी आहे. म्हणजे विषय काय झालाय, पिली पण तिथंच पडली होती की पिलीचा नव्हता मध्ये ऍक्सिडेंट झाला, दोघं पडलेली ती
हां, दोघ म्हणजे आता ते त्याच्यात पहिले पडले होते.
पिली आणि तिचं वय म्हणजे दाजीन पिली आहे ना त्याच जागेवर पडली होती.
हम्म.
आणि जी माणूस आज दाजींच्या गाडीवर होता का नाही त्याचं पोरग बी तिथंच पडलं होतं.
मग काय चलायला लागलंय ना. होय.
आणि आज ही दोघं पडले ती.
हम्म.
आणि पूनम ताईला गडबडीत म्हणजे ज्या दिवशी आपल्या ज्या टायमाला तिनं आपल्याला सांगितलं का नाही 4 वाजता की असा असा विषय आहे म्हणून की दाजींचा ऍक्सिडेंट झालाय, तर आता आपल्याला काय वाटलं की बाबा कावळा बिवळा शिवला का काय म्हणून हे सांगते.
हम्म. मग काय हो. हां, सांगते सांगते.
खरं खरं वाटलं नाही ना की बाबा कशाला असं दाजींचं नाही का.
मग काय
एक तर पाऊस पाऊस येतोय तिकडं 2-4 दिवस 8 दिवस झाला सारखा कंटिन्यू पाऊस आहे, म्हणलं कशाला पावसाचं जाते ती.
हम्म.
पण असं अचानक मग परत कळलं. मग परत दाजींना फोन केला. दाजींना फोन केला की म्हणलं की हा झाला ऍक्सिडेंट, लय लागले.
मग काय
पण लय कानावर येळ गेली माहितीये का, लय म्हणजे लय कानावर येळ गेली. ते म्हणतात का नाही परमेश्वर हाय, परमेश्वर हाय भावा बहिणा. का मी आता झोपलेलीच आहे बरं का, माझं इतकं मला त्रास व्हायला लागला ना तुम्हाला काय सांगायचंय. एकतर ती गाडीवर आता
त्या दना दना आपटय गाडी भाऊ गाडी ते.
आपल्या गाडीवर आहे ती, तुम्हाला सांगते स्कूटीवर आहे ती, आई बसली होती कारण की आईला बैठी गाडी आहे ती आणि तिला येत होती म्हणजे असं चक्कर आल्यासारखं थोडं.
बैठी.
आता कसं तिच्या अंगामध्ये थकवा आहे, गोळ्या चालू आहे ते, त्यामुळं अशक्तपणा जास्त जाणवतो ना.
आता बऱ्याच माझ्या बहिणींचं म्हणणं आहे की आईला असं गोचूड तापाचं प्रकरण आहे तर तुम्ही गवती चहा आहे ना, गवती चहा तिला करून पाजा म्हणून. पण भावा बहिणीनं गवती चहा आहे बरं का मला माहिती, पण आपल्या इकडं अजून तर मला काय आला दिसलाच नाही, बाजारात पण आपल्या इथं नाही, कुठं जिकायला येत नाही.
हे तर नाही भेटत कुठं आपल्या इथे.
आता पूनम ताईच्या इकडं असतोय बरं का गवती चहा.
हम्म.
आता माझ्या बऱ्याच माझ्या बहिणीचं म्हणणं आहे की योगिता पूनम ताईकडे जा म्हणून, आता खरी तुझी गरज आहे पूनम ताईला. तर जायला काय बाह्या बहिणीनं मी तर म्हणजे मगाशी पण दाजींचं माझं परत अजून एकदा त्यांना मी फोन केला होता आता मगाशी की म्हणलं दाजी बरं आहे का म्हणलं तुम्हाला दात बिताला लागलं का, म्हणजे दात पडलं का? तर दाजी म्हणले की नाही, दाता बिताला मार नाही लागला, दात ही नाही तर पडलं, पण 22 टाकं पडल्या ते नाकाला भवई तुटलेली आहे आणि नाकाला होटाला होट, हा होटाला नाही एवढं, होटाला लागलं तर एवढं त्यांना बोलता नसतं आलं, होटाला नाही पण हिकडं हे नाकाच्या खाली नाकाच्या वर इकडं कपाळावर भुवई ही सगळी तुटलेली आहे.
हो तुटलाय ना, लागलंय वाटायला लागलं. हम्म.
तर असू दे भाऊ बहीण लोक, संकट तर येतच राहते, त्या संकटाला तोंड बी द्यावं लागतं. आणि शेवटी कसं आहे माहितीये का, काळ जे आलेला असतो ना, ह्या काळ सारायला आपला परमेश्वर, ज्या परमेश्वरावर आपला विश्वास आहे ना, हे परमेश्वर आपला कधीच साथ सोडत नाही. तसंच आज भोलेनाथाचा श्रावण महिन्यातला पहिला सोमवार होता, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, सोमवारचा उपवास पण करतात दाजी. आणि आता मला कमेंट पण आलेले आहे, आता मी तर काय त्या माझ्या गडबडीत काय आपण व्हिडिओ पण हे बघितलं नाही तर काहीच नाही, तसं आता काय खाल्लं, आता उपवास आहे म्हणल्या खिचडीच खाणार. पण आता मला एका ताईची कमेंट आली की दाजींना सकाळपासून फक्त शेंगदाणेच खाल्लेलं होतं. म्हणजे उपवास सोडायच्या टायमाला तुम्हाला सांगते काय ना काहीतरी गोष्टी झाल्या, पण असू द्या त्याला देवाने बी तारलं भावा बहिणींनो. आता काय माझ्या बहिणीचं म्हणणं आहे का योगिता तुला तुझी आता गरज आहे पूनमताईकडे जायला, तर जाणार भाऊ बहिणींना आपण काय नाही म्हणणार नाही, कारण की असल्या टायमाला आहे का नाही मदत ही केलीच पाहिजे. पण पूनमताईचं माझं बी बोलणं झालं तर पूनमताईचं असं म्हणणं आहे की बघू उद्याच्याला काय होतं या, उद्याच्याला काय होतंय ते मी तुला सांगते, कारण की तू आता काल म्हणजे आजच मी कालच आले तिथनं, तर मग इतक्याला मग म्हणली की नको तुझी धावपळ करू, बघू उद्याच्याला काय होतंय ते बघू. मग आता तिला मी म्हणलं चालतंय, म्हणलं सांग मला उद्याच्याला काय होतंय ती. त्यानंतर ना म्हणलं मग ये तू म्हणलं आम्ही, कारण की तिथं दवाखान्यात जर तिला थांबावं लागलं म्हणजे दवाखान्यात एखाद्या माणसाची गरज असते, तर मी जर गेली, मी आणि तुमचं दाजी गेलं तर मग तुमचं दाजी तिथं दवाखान्यात थांबतेलं. आता काय भाऊ बहिणीचं असं म्हणणं आहे की आवीला किंवा दाजीला तिथं दवाखान्यात थांबव, पण भाऊ बहिणींना आपण इकडं आहे. आता आवी आई आजारी असल्यामुळे आता आवीचं काय एवढंही नाही, पण आता आम्ही दोघं जर गेलो तर मग तुमचं दाजी तिथं थांबते दवाखान्यात, होय. हा तुमचं दाजी थांबत्याला मग थांबेल मी पुन्हा ताई पैसे पोरींना ह्यांना पण आपण समजून सांगितलं. शेवटी कसं असतं माहिती का भाऊ बहिणीनं, आई बापाची ही वेगळी वेडी माया असते हो. मी तुम्हाला हेच सांगते, माझ्या व्हिडिओमध्ये दुपारच्या व्हिडिओमध्ये पण मी तेच उल्लेख केला, पण बऱ्याच भावा बहिणींनी तिथं चुकीचा अर्थ जोडण्याचा प्रयत्न केला बरं बरं का. पण असू द्या चला, चुकीचं पण बोलणारे असावी ती, बरोबर बी बोलणारे असावी ती. आई बापाची ही जागा कुणीच घेऊ शकत नाही आणि आई बापाची ही वेडी माया असते.
लेकीची पण येडी माया असते भावा बहिणी. तुम्हाला सांगते तिच्या म्हणजे पूनमताईच्या पुरे आहेत का नाही, बापाचा असा हाल बघून उभ्या गाय रडत होत्या. त्यांना विचार गोष्टी म्हणलं पूनमताईला आता पुरीला आपलं काय बोलणं झालं नाही बरं का, कारण की पूनमताईचं माझं बोलणं बोलणं झालं. तिला मी म्हणलं की पुरीला म्हणलं समजून सांग, दाजींना पण म्हणलं की दाजी पुरींना पण म्हणलं तुम्ही चांगलं बोला की नाही काय एवढं भियासारखं म्हणलं येतोय मी उद्या, नका काय टेन्शन घेऊ, कारण की ती बारकी लेकर आहे, ती बारक्या लेकरांना काय कळणार आहे हो. आता ह्या मायरूचाच विषय घ्या की आता मायरूचा विषय तिच्या म्हणजे तिच्या बापाविषयी काय गोष्टी अशा घडल्या तर मायरूला बी वाईट वाटणार, मायरू पण रडणार, मायरू बरोबर ह्या गोष्टी म्हणजे अशा झालेल्या आहेत त्या.
अजिबात नको, तू तर काय शब्दच करू नको पावसा पाण्याचा. आमचा आम्ही येतो, येतो भेटून, विषय मिटला.
त्यामुळं आव्याची या उलट्या झाल्या भावा बहिणीनं, आव्या उलट्या करतोय. आता ही पूनमताईचं आणि भावाचं बोलणं चाललेलं आहे, कारण की आता जे आपला मोठा भाऊ आहे ते काय म्हणला की मी दाजीला बघायला येणार आहे म्हणला.
आणि दारू प्या अजून. दारू पी म्हणजे उलट्या होते अजून.
दाजींना पण ती बोलला बरं का. तर भावा बहिणींनो आवीच्या उलट्या ते काय झालं, नीट बस, नीट झोपा किंवा नीट बसा की. तर तुम्हाला सांगते आवीच्या उलट्या ते काय झालं, माझ्या पैसे तिथं भातच त्यांनी खाल्लेला होता. आता आवीला हाय जेवण करायची सवय, आता आमच्या बरंच आहे सकाळपासून बरं का ते, त्याला जेवण करायची सवय, तर त्यानं सकाळी खाल्ला होता माझ्या इथं भात, त्यामुळे आता त्या पोटात लागला असेल उमचाळायला, तर त्याच्या उलट्या झाल्या, उलट्या झाल्या, उलट्या पोट त्याला जेवायची सवय आहे ना, ते सकाळी फक्त भात हेच खाल्ला त्यांनी आणि शेंगदाणे चटणी आणि भात खाल्ला.
भात खाल्ला असता, भात खाल्ला होता. अन्न पचन नसेल म्हणजे क्रिया काय कसं.
आणि ते मला पण कारण की दळणं दुळणं नव्हती, मला पण दळणं हे करायची होती घरात, पीठ नव्हतं, पीठ नसल्यामुळं तुम्हाला सांगते दळण काय केलेलं नव्हतं मी, त्यामुळं म्हणलं की दळण हे करावं. पण आता इकडं आयला ह्याला सोडा यायचं म्हणल्यानंतर ना मग यावं लागलं मला.
काय ना भाऊ बहिणींनो, ते काय झालं भाऊ म्हणजे पोटातले झालं ना, ते उंचाळीला लागलं होतं, उलट्या आलत्या बरं का, दोन जाऊन उलट्या केल्या. ते भाऊ बहिणींनो सकाळपासून नुसतं प्रवास चालू आहे ना, प्रवासामुळे भाऊ बहिणींनो गाड्यात ते होतं ना, ते गाडीला म्हणजे आदळते भाऊ बहिणींनो, त्यामुळं पोटात उंचाळा लागलं होतं.
उंच आहे काय गाडी ते?
आणि त्यात भाऊ बहिणींनो गाडी उचायला ती अशी अशी नाही गाडी भेटे नाही गाडी, ती उच आहे उच. मागलं लय लय ताप होतो आणि पुढलं लय भाऊ बहिणींनो.
आकाचा मगापासून दुखते, कंबर दुखते ना.
कंबर नाही, पाय ते टोचून टोचून.
हां.
त्यात बोटाचं ते हे झालंय, जोडव्याला चिकली पडलेली आहे ना.
दुखते ना लय.
लय खाजून खाजून हे होतं यार. इतकं खाजवतं इतकं, आता पर इकडं बी व्हायला लागलं. हे दवाखान्यातच बघावं लागणार आहे याचं काहीतरी.
ते ते झालं असेल इन्फेक्शन.
लईच इन्फेक्शन बेकार झाले.
भाऊ बहिणींनो, काय ना काय काय ना कायच मागं आहेच बघा.
काय म्हणते? बरं आहे, बघते काय खाजावतं खाजी ती.
आम्ही त्यातनं आलतो काल.
अहो सगळ्याच बोटाला आधी इथं होतं, परत इकडं, परत आता ह्या बी बोटाला झालं.
ते डॉक्टर दाखवायला.
त्या आकापासून आकापाशी आलो, तिथनं आलो घरी भाऊ बहिणींनो. घरी आलो या असं सकाळ 4 वाजता पुन्हा आला आकाश त्या मोठ्या असं झालंय म्हणून. भाऊ बहिणींनो, त्याला म्हणजे मला काही चेष्टाच वाटली. ते काय म्हणते मग ते मला मला असं वाटलं की ते मुद्दाम म्हणते भाऊ बहिणींनो, पण ते झाले बाबा बरं का असं ते त्यांना पण लय लागले तर दाजीला आणला. आणि भाऊ बहिणींनो, आपल्या आईला का सांगावं तर आपल्या आईचं लगेच लगेच म्हणजे ते वाढतं, BP लगेच वाढतं भाऊ बहिणींनो. मग आईला बाप मी आम्ही म्हणजे आम्ही काय आईला का सांगत नाही भाऊ बहिणींनो. मग असं मला झालं ना बरं का कधी, पण आता झालं बघा, उलटं झालं तर.
प्रवासामुळं पण होतं तसं.
मग त्यातनं आपण वडापाव आलतो खाऊन येताना.
प्रवासामुळे होतं तसं.
तुला भाऊ बहिणींनो, आता काय तर थोडं खातो, झोपतो.